Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Mahad MIDC मध्ये अपघातजन्य परिस्थितीचं मॉकड्रिल. ओडीसी केमिकल तर्फे घेण्यात आलं मॉकड्रिल. भारत पाक युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील महाड MIDC मध्ये अपघातजन्य परिस्थितीचं मॉकड्रिल करण्यात आलं. महाड MIDCतील ओडीसी केमिकल कंपनीमध्ये हे मॉकड्रिल करण्यात आलंय. कंपनीत द्रवरूप इंधनाला आग लागली. आग लागलेल्या इमारतीच्या टेरेसवर अडकलेल्या नागरिकांनी कोसळलेल्या इमारतीमध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्याबाबतचं हे मॉकड्रिल होतं. घटना समजता सुरक्षा यंत्रणा, बचाव पथकांकडून कसा प्रतिसाद मिळतो, कशा प्रकारे काम केलं जातं याची पाहणी या सरावादरम्यान करण्यात आली. यावेळी महसूल विभाग, नायब तहसीलदार, पोलीस प्रशासन, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, महाड MIDC अग्निशमन दलाचे कर्मचारी उपस्थित होते.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.